नमस्कार. GURUGYAN JYOTISH क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी SWAPNIL DESHPANDE तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. संपूर्ण म्हणजे फक्त भारतीयांसाठीच नव्हे तर संपूर्ण जगासाठी एक आनंदाची बातमी काल झाली, ती म्हणजे सुनिता विल्यम्स आणि त्यांचे पार्टनर बुच विल्मोर हे गेली 9 महिन्यापासून स्पेसमध्ये होते. ॲक्च्युली त्यांची फक्त ती जी मोहीम होती ती फक्त 8 दिवसाची होती, परंतु पुन्हा त्यांना पुन्हा सुरक्षित आणण्यासाठी काही टेक्निकल गोष्टीमध्ये काही प्रॉब्लेम आले, त्याच्यामुळे त्यांना 8 दिवसाचे 9 महिने लागले आणि जवळजवळ आपण म्हणू शकतो की त्यांचा पुनर्जन्म झाला असं म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. तर हे इतकी चिकाटी, इतकं धैर्य त्यांच्या अंगी कुठून आलं हे आपण त्यांच्या कुंडलीद्वारे अभ्यास करायचा आहे. कारण जिथं आपण 8 दिवस स्वतःच्या कुटुंबाशिवाय राहू शकत नाही त्या ठिकाणी 9 महिने राहणे आणि ते सुद्धा वेगळ्या परिस्थितीमध्ये, म्हणजे गुरुत्वाकर्षणच ज्या ठिकाणी नाही आहे अशा परिस्थितीमध्ये राहणे हे खरोखरच खूप अवघड आणि अशक्यप्राय गोष्ट ही आहे. परंतु त्यांना ही गोष्ट कशी जमली हे आपण त्यांच्या कुंडलीद्वारे अभ्यास करायचा आहे. त्यांचा जन्म झाला 1965 साली 19 सप्टेंबर आणि ते आपल्या भारतीय आहेत हे आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे. त्यांच्या वडिलांचं नाव आहे दीपक पांडे आणि गुजरातमध्ये मेहसाणा झुलसन या ठिकाणी त्यांचं वास्तव्य वडिलांचं या ठिकाणी आहे. आणि कालच भरपूर आतषबाजी त्यांच्या गावी झालेली आहेत. भरपूर कार्यक्रमाचं नियोजन प्रत्येक शाळेमध्ये त्या ठिकाणी केलं होतं आणि आनंदोत्सव त्यांनी सर्वांनी साजरा केलेला आहे. तर आपण या ठिकाणी बघू शकतो त्यांच्या कुंडलीमध्ये 3 हा अंक पहिल्या स्थानामध्ये लिहिलेला आहे आणि पूर्ण दिवसभर मिथुन रास त्या दिवशी होती, म्हणजे याचा अर्थ त्यांची रास मिथुन ही आहे. आता मिथुन राशीमध्येच गुरु हा सुद्धा आहे, 6 अंशावरती आहे. आपल्याला माहिती आहे कुंडलीमध्ये ज्या वेळेला चंद्र आणि गुरु यांची युती असती त्यावेळेला ती व्यक्ती अनन्यसाधारण असं यश प्राप्त कमी वयामध्ये करते. आणि हे सुद्धा काही कमी नाही आहे की वयाच्या म्हणजे 60च्या आतच आपण म्हणू शकतो की एवढं त्यांनी यश संपादन केलेले आहे. अनेक अंतराळ प्रवास त्यांनी केलेले आहेत आणि अमेरिकेमध्ये जाऊन संपूर्ण भारतीयांचं देशवासियांचं नाव गौरवलेलं आहे.
तिसऱ्या स्थानामध्ये सिंह राशीचा बुध आणि प्लुटो आहे. तिसरं स्थान हे आपल्याला माहिती आहे पराक्रमाचं स्थान असतं आणि राशी कुंडलीपासून तिसऱ्या स्थानामध्ये सिंह राशीचे मध्ये बुध आणि सिंह राशीमध्ये बुध असणं हे केव्हाही उत्तम असं धरलं जातं, कारण रवी आणि बुध हे एकमेकांचे मित्र आहेत आणि सिंह राशीचा बुध ही अनन्यसाधारण अशी बुद्धी त्या व्यक्तीला प्रदान करतो. कन्या राशीमध्ये रवी, आता या ठिकाणी आपण बघू शकतो, म्हणजे ज्योतिषशास्त्र शिकणाऱ्यांना सुद्धा याचा खूप उपयोग होतो. कन्या राशीमध्ये रवी आणि सिंह राशीमध्ये बुध. कन्या राशीमध्ये रवी असणे म्हणजे कन्या राशी बुधाची रास आहे आणि सिंह राशी रवीची रास आहे. त्यामुळे हे एक दोन ग्रह एकमेकांच्या अन्योन्य योग त्यांच्या कुंडलीमध्ये होत आहे, एकमेकांच्या घरामध्ये होत असल्यामुळे, आणि ते मित्र ग्रह आहेत. त्याच्यामुळे बुद्धी ही त्यांची योग्य पद्धतीनं आणि समाजाच्या दृष्टिकोनातून त्यांच्या भल्यासाठी चालणारी अशी ही बुद्धी त्यांची चालते असं म्हणायला हरकत नाही. आणि त्यामुळेच त्यांनी नाव लौकिक सुद्धा बुद्धीच्या जोरावरती आणि पराक्रमाच्या जोरावरती मिळवलेला आहे. तूळ राशीमध्ये सुद्धा शुक्र आपण या ठिकाणी बघू शकतो. शुक्र हा स्वराशीचा आहे आणि तूळ राशीमध्येच या ठिकाणी मंगळ सुद्धा आहे. तूळ राशीचा शुक्र हा स्वराशीचा समजला जातो आणि कुंडलीमध्ये तो ज्यांचा चांगला असतो त्यांना आयुष्य सुद्धा चांगल्या पद्धतीनं मिळतं. आणि म्हणूनच की काय त्यांनी इतके 9 महिने स्वतःच्या कुटुंबापासून, म्हणजे जिथं धरून चला आपल्याला जिथं 8 दिवसांनी परत यायचं आहे त्यावेळेला 9वा दिवस जरी आला तरी माणसाची चलबिचल होते. आणि ह्यांनी तर पूर्ण 9 महिने पृथ्वीवासियांची वाट बघितली की आपल्या मदतीला कोण येतंय किंवा नाही. खरोखरच अवघड असं त्यांची दोघांनी मिळून दिवस त्या ठिकाणी काढलेले असतील, यात काही शंका नाही. वृश्चिक राशीमध्ये केतू आहे, याबद्दल काय प्रश्न नाही, 50-50 आहे. कुंभ राशीमध्ये शनी आहे कुंडलीमध्ये आणि तो वक्री आहे. आणि सध्या आपण बघायला गेलं तर तो कुंभ राशीमध्येच सध्या शनी आहे आणि वक्री जरी या ठिकाणी असला तरी सुद्धा तो कुंभ राशीतला शनी असल्यामुळे जिद्द चिकाटी अशा व्यक्तींना भरपूर मिळते. आणि सध्या सुद्धा कुंभ राशीतला शनी आता मीन राशीपासून मध्ये जाणार आहे 29 तारखेपासून, तो सुद्धा आपण व्हिडिओ करणारच आहे. प्रत्येक राशीला त्याचे परिणाम काय होणार आहेत. परंतु शनीने या ठिकाणी जाता जाता त्यांच्यासाठी खरोखरच चांगलं असं उज्ज्वल भविष्य सुद्धा त्यांच्यासाठी लिहून ठेवलेलं आहे. कारण कुंभ राशीमध्ये शनी आणि सध्या सुद्धा कुंभ राशीमध्ये शनी आहे. हे एक सध्या सगळ्यात मोठं त्यांचं एक चांगलं ग्रहमान असण्याचं उदाहरण या ठिकाणी आहे.
तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्की विचारू शकता. 9822119472 हा आपला नंबर आहे. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअरसुद्धा करायला विसरू नका. नमस्कार.